नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विकास, गुंतवणूक आणि रोजगाराबाबतचं उद्दिष्ट गाठण्यासाठी परस्परांमधले मतभेद विसरा, पंतप्रधानांचं राज्यांना आवाहन. जीतनराम मांझींचा बिहार मुख्यमंत्रीपद सोडण्यास नकार, तर संयुक्त जनता दलानं नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापनेचा केला दावा. काँग्रेस पक्षाच्या पराभवानं निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्याचं शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आवाहन. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा समारोप. भारताविरुद्धच्या सराव सामन्यात ऑस्ट्रेलिया 106 धावांनी विजयी. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सायकलिंगमध्ये ऋतुजा सातपुतेला सुवर्णपदक, तर महिला एकेरी टेनिसमध्ये प्रार्थना ठोंबरे हिला रौप्य पदक. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. विकासाला चालना, रोजगार निर्मिती तसंच गुंतवणूक चक्राचं पुनरुज्जीवन ही उद्दिष्ट साधण्यासाठी राज्यांनी परस्परांमधले मतभेद विसरून जावेत असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. नीती आयोगाची पहिली बैठक आज त्यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. विविध प्रकल्पांची अंमलबजावणी सुरळीतपणे व्हावी या दृष्टीनं देखरेख करण्यासाठी राज्य सरकारांनी एका अधिकाऱ्याची नेमणूक करावी अशी सूचना पंतप्रधानांनी केली. दारिद्र्याचं उच्चाटन करणं हे देशापुढचं सर्वात मोठं आव्हान आहे आणि त्यासाठी सरकार सहकारी तसंच स्पर्धात्मक उपायांचा अवलंब करेल असं त्यांनी नमूद केलं. देशाची ध्येय धोरणं निश्चित करण्यासाठी तसंच या प्रक्रियेत राज्यांचा सहभाग वाढवण्यासाठी नीती आयोगाची स्थापना नव्यानं करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल तसंच अनेक केंद्रीय मंत्री या बैठकीला उपस्थित होते. केंद्र सरकारच्या 66 योजनांची पुनर्रचना करण्यात येईल, त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांचा समावेश असलेल्या 3 समित्या स्थापन करण्याची घोषणाही पंतप्रधानांनी केली. स्वच्छ भारत अभियान तसंच मेक इन इंडिया अशा महत्त्वाकांक्षी योजना यशस्वी होण्याच्या दृष्टीनंही आजच्या बैठकीत चर्चा झाली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची अधिक माहिती दिली.
कि ये स्वच्छ भारत अभियान जो क्लीनलीनेस कैंपेन है, ये कोई सीमित समय के लिए नहीं है. This has to become a part of our life and it has to become a part of our life in perpetuity. And therefore, what is the institutional mechanism to be evolved for this purpose? And what is the technology know-how which is essential for this?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या बैठकीत उपस्थित होते. समतोल विकासाची राष्ट्रीय संकल्पना साकार करण्यासाठी राज्यांना त्यांच्या स्वतःच्या योजना तयार करण्याचं स्वातंत्र्य देऊन त्या योजकांना नीती आयोगानं मान्यता आणि आर्थिक मदत द्यावी अशी मागणी फडणवीस यांनी यावेळी केली. नमामी गंगेच्या धर्तीवर दक्षिण गंगा असलेल्या गोदावरी नदीसाठी विशेष योजना तयार करण्यात यावी असं सांगत देशात प्रथमच महाराष्ट्रानं गोदावरी खोरे आणि 30 उपखोरे यांचा एकात्मिक आराखडा तयार केला असून केंद्र शासनानं विशेष मदत करावी अशी मागणीही मुख्यमंत्र्यांनी केली. मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही असं ठाम प्रतिपादन बिहारचे मुख्यमंत्री जीतन राम मांझी यांनी दिल्ली इथं केलं. मी विधानसभेचं अधिवेशन बोलावलं आहे, तिथं मी बहुमत सिद्ध करेन, ते जर करू शकलो नाही तरच मी पदत्याग करीन, बहुमत सिद्ध करण्यासाठी कुणाचाही पाठिंबा घेईन आणि नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार करीन असंही मांझी म्हणाले. नीती आयोगाच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री मांझी दिल्लीला आलेत. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्याआधी काल जदयू सदस्यांची बैठक झाली. त्यात सत्ता स्थापनेसाठी माजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालं. आज त्यांच्या निवडीला बिहारचे सभापती उदयनारायण चौधरी यांनी मान्यता दिली. तर जदयू, राजद, काँग्रेस, कम्युनिस्ट आणि अपक्ष अशा 130 आमदारांचा नितीश कुमारांना पाठिंबा असलेलं पत्र राज्यपालांच्या कार्यालयात सादर करून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आला. राज्य सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्याबद्दल सरकारचा लेखाजोखा 100 दिवसांचा ही पुस्तिका प्रसिद्ध झाली आहे. राज्याचा खुंटलेला विकास जलद गतीनं व्हावा यासाठी जनहिताच्या योजनांना चालना दिल्याचं त्यात म्हटलं आहे. शासकीय कामांना वेग आला असून नागरिकांमध्ये सरकारबद्दल विश्वास निर्माण झालाय. एखाद्या सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन करण्यासाठी 100 दिवसांचा कालावधी तोकडा आहे असं त्यात नमूद करण्यात आलंय. आधीच्या काँग्रेस सरकारनं सिंचनाचे प्रकल्प रखडवल्यानं शेतकरी पुरता हतबल झाल्याबद्दल खंत व्यक्त करून या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी शासनानं जलयुक्त शिवार योजना हाती घेतल्याचं या पुस्तिकेत म्हटलं आहे. 5000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा प्रयत्न असून 2800 ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाल्याचं या पुस्तिकेत म्हटलं आहे. संपूर्ण राज्य पारदर्शक पद्धतीनं चालावं, भ्रष्टाचार पूर्णपणे मिटावा या दृष्टीनं सरकारची वाटचाल असून 100 दिवसात अनेक निर्णयांना गती दिली आहे. गतिमान, पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार चालू आहे असं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज कोल्हापुरात केलं. सहकार चळवळ ही महाराष्ट्रातील सामान्य माणसांची जीवनवाहिनी आहे, त्यामुळे सहकार क्षेत्रात कुठलाही गैरव्यवहार खपवून घेतला जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. पणन क्षेत्र शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे असंही ते म्हणाले.
शेतकऱ्यांच्या मालावर प्रक्रिया झाली तर बरा रेट मिळेल हे लक्षात घेऊन 44 प्रोजेक्ट पणनचे तयार होते, पण ते पणनकडे चालवण्याची क्षमता नव्हती. आम्ही निर्णय केला की हे 44 प्रोजेक्ट हे आम्ही वर्तमानपत्रात डिक्लेअर करणार आणि ज्यांना ज्यांना हे प्रोजेक्ट चालवायला हवेत त्यांना पणनने केलेली 6-6, 7-7 कोटीच्या इन्व्हेस्टमेंट सहित NGOजना आणि चांगल्या शेतकऱ्यांना, प्रगतिशील शेतकऱ्यांना नीट त्यांचे इंटरव्ह्यू घेऊन आम्ही हे प्रोजेक्ट चालवायला देणार.
हापूस आंब्यामधील कीड ओळखण्यासाठी नवी मुंबईतील वाशी मार्केटजवळ एक प्रकल्प उभा केलाय. रेडिएशनच्या माध्यमातून ती कीड मारण्याचा प्रयोग या प्रकल्पामध्ये करण्यात येत असून युरोपच्या शिष्टमंडळानं त्याला भेट देऊन अनुकूलता दर्शवली आहे. त्यामुळे आंब्याच्या निर्यातीचा प्रश्न सुटला असल्याचं पाटील म्हणाले. काँग्रेस पक्षाच्या पराभवानं निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आहे, असं पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज सांगितलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सत्ताधारी मानसिकतेतून बाहेर पडून रस्त्यावर उतरावं असं आवाहन त्यांनी केलं. पुण्यात बालेवाडी इथं आयोजित राज्यस्तरीय संमेलनात ते मार्गदर्शन करत होते. पक्ष संघटना मजबूत करणं तसंच सामाजिक सद्भाव आणि सामाजिक प्रश्नांकरता संघर्षाची दिशा ठरवण्यासाठी हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. आपण विरोधी पक्षात असलो तरीही शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी झटून काम करता येऊ शकतं असा कानमंत्र त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. निवडणुकीपूर्वी दिलेलं एकही आश्वासन राज्य सरकारला 100 दिवसात पाळता आलेलं नाही अशी टीका त्यांनी केली. 2017मध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीवर देखील या संमेलनात चर्चा झाली. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सुद्धा या संमेलनाला उपस्थित होते. संस्कृत भारती आणि ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं आज मुंबईत संस्कृत संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनाचं उद्घाटन शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते झालं. संस्कृत भाषेच्या उन्नतीसाठी आमचं सरकार वचनबद्ध आहे असं विनोद तावडे उद्घाटन प्रसंगी म्हणाले. संस्कृत भाषेची उपयोगिता या विषयावर परिसंवाद झाला, तसंच 3 संस्कृत नाटकांचं सादरीकरणही झालं. इथं मांडण्यात आलेल्या संस्कृत ग्रंथ प्रदर्शनीला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी संस्कृत ग्रंथांची विक्रमी विक्री झाल्याचं आयोजकांनी सांगितलं. मुंबई विद्यापीठाच्या संस्कृत विभागाच्या निवृत्त प्रमुख डॉक्टर गौरी माहुलीकर यांनी संस्कृत अध्यापनातल्या सुधारणांसंदर्भात या संमेलनात प्रस्ताव मांडला. संस्कृतच्या प्रचार प्रसाराचं अनेक वर्षापासून काम करत असलेल्या देशभरातल्या अनेक संस्था आणि प्रकाशकांनी या संमेलनात भाग घेतला.
या संस्कृत संमेलनाचा हेतू आणि त्याला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल अधिक माहिती देण्यासाठी या संमेलनाचे संयोजक आणि संस्कृत भारती या संस्थेचे पश्चिम भारत संघटक शिरीष भेडसगावकर आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. शिरीषजी नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हे जे संमेलन आपण आज आयोजित केलं होतं एका दिवसाचं मुंबईमध्ये, तर या संमेलनामागचा आयोजनामागचा हेतू काय होता सुरुवातीला सांगा.
संस्कृत मुंबई असं मुंबईसाठी आयोजित केलेलं हे संमेलन, अशाच तऱ्हेची सगळ्या देशभर जवळजवळ 500 संमेलनं आम्ही आयोजित करतो आहोत. काही संमेलनं झाली आहेत, काही आत्ता होत आहेत. या सगळ्या संमेलनाच्या मागचा हेतू एवढाच आहे की संस्कृत क्षेत्रातल्या संस्कृतची आवड असणाऱ्या संस्कृत प्रेमी लोकांनी सर्वांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी मिळून संस्कृतच्या संवर्धनासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार करावा, तसा प्रयत्न करावा. मुंबईमध्ये सुद्धा आम्हाला लक्षात आलेल्या जवळजवळ 35 संस्थांना बरोबर घेऊन सगळ्यांनी मिळून आम्ही हे संमेलन यशस्वी केला.
आज जे संमेलन झालं दिवसभराचं, त्याचं स्वरूप काय होतं, त्यात काय काय होतं?
जवळजवळ 1200 मंडळी या संमेलनाला आलेली होती. या संमेलनामध्ये सर्व संस्कृत प्रेमींना आपण बोलावलं होतं आणि त्यामुळे सर्वसामान्य संस्कृत प्रेमी लोकांची आवड लक्षात घेऊन आम्ही विविध तऱ्हेच्या कार्यक्रम उपक्रमांचं आयोजन या संमेलनामध्ये केलं होतं. एखादं गाव लक्षात घेतलं तर त्या गावामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी असू शकतात. जसं गावामध्ये चित्रपटगृह आहे, संस्कृत असेल तर संस्कृत चित्रपटगृह कसं असेल, संस्कृतमधलं दुकान कसं असेल, मॉल संस्कृत कसा असेल, संस्कृत दवाखाना कसा असेल, संस्कृत शाळा तिथे आम्ही ठेवली होती, एखादं संस्कृत घर आणि एखादं संस्कृत उपहारगृह त्या ठिकाणी, तेही आम्ही त्या ठिकाणी केलं होतं. संस्कृतमधले खेळ, क्रिकेट खेळ, संस्कृतमध्ये क्रिकेटची कॉमेंट्री आज सगळ्या तरुणांनी त्या ठिकाणी ऐकली आणि सगळ्यांनी मोठा जल्लोष केला. संस्कृत ही ज्ञानभाषा आहे, त्याच्यावर आम्ही एक परिसंवादही ठेवला होता. संस्कृतमध्ये कलावैभव, कलावाङ्मय खूप आहे, भरतमुनींचं नाट्यशास्त्र वगैरे. संस्कृतमधनं सुंदर नाटकं तिथे झाली, नृत्य झालं, असं विविध कला वैभवसुद्धा संस्कृतमधलं आपण त्या ठिकाणी प्रकट केलं. असं सर्व प्रकारच्या लोकांना संस्कृत कशा पद्धतीने आवडू शकतं, काय काय त्यातलं आवडता येईल, अशा सगळ्याचं एक छोटंसं दर्शन त्या ठिकाणी झालं. संस्कृतमध्ये संवाद करणारे जीन पॅन्ट घातलेले तरुण आणि तरुणी हेही लोकांनी त्या ठिकाणी बघितले आणि परस्पर संस्कृतमध्ये सामान्य व्यवहारसुद्धा करता येतो, संस्कृतमधनं संवाद करता येतो, याचा एक चांगला अनुभव तिथे त्यांनी घेतला. त्या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक होते, अगदी वैज्ञानिकही होते आणि चार्टर्ड अकाउंटंट पण होते, व्यापारी पण होते आणि कामगार पण होते, चांगल्या संपन्न कुटुंबात राहणारे पण लोक होते आणि झोपडपट्टीत राहणारे पण होते. तरुणांचा तर एवढा मोठा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला की सर्वांनाच हे आश्चर्य वाटलं. सगळ्याच वक्त्यांच्या तोंडामध्ये हे दिसत होतं की तरुणांचा जर एवढा प्रतिसाद संस्कृतला आहे, संस्कृत शिकण्यासाठी एवढे तरुण उत्सुक आहेत, संस्कृतचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल.
आता बातमीमध्ये आपण ऐकलं असेल की ग्रंथ प्रदर्शनी होती आणि त्याच्यामध्ये विक्रमी पुस्तक विक्री झाली.
हो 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 हो, पुष्कळ चांगली विक्री झाली.
मुळामध्ये नवीन लिखाण होत आहे, प्रकाशक त्याला प्रतिसाद देत आहेत.
होत आहे, होत आहे. हो हो हो.
प्रकाशक सगळेच प्रतिसाद देत आहेत असं फार म्हणता येणार नाही, परंतु आम्ही संस्कृत भारती म्हणून अशी पुस्तकं प्रकाशित करतो आहोत.
बरं,
निरनिराळ्या भाषामध्ये लिहिली जाणारी चांगली चांगली पुस्तकं ही संस्कृतमध्ये आम्ही आणतो. खरं म्हणजे लोकांना सामान्यतः माहिती आहे की संस्कृतमधल्या प्राचीन ग्रंथांचं अन्य भाषात भाषांतर, पण विविध भाषातली चांगली पुस्तकं, जसं उदाहरणार्थ साने गुरुजींचं श्यामची आई आम्ही संस्कृतमध्ये आणलं आहे. कर्नाटकातले सुप्रसिद्ध लेखक भैरप्पा त्यांच्या अनेक कादंबऱ्या आम्ही संस्कृतमध्ये आणल्या आहेत की ज्यामुळे देशभरातल्या सगळ्या संस्कृत वाचकांना ते वाचता येईल. असं नवीन नवीन साहित्यसुद्धा, म्हणजे जसं अनुवादित साहित्य आहे तसं नवीन नवीन कथा लिहिणारे असे अनेक तरुण आज संस्कृतमध्ये आहेत. अशांची आम्ही सर्व देशभर विद्यापीठातून कार्यशाळाही घेतली होती आणि गेल्या वर्षी उज्जैनीला आम्ही एक असा संस्कृत साहित्योत्सव घेतला. 3000 तरुण त्याला आले होते की ज्यांनी संस्कृतमध्ये नवनवीन आजच्या प्रचलित विषयांवरती लिखाण करावं.
तुम्ही मगापासून तरुण विद्यार्थ्यांचा सहभाग ह्यात आहे, त्याला प्रतिसाद मिळतोय असं म्हणताय, पण ही मुलाखत पाहणाऱ्या अनेक शालेय जीवनातल्या शालेय विद्यार्थ्यांच्या मनातला, त्यांच्या पालकांच्या मनातला प्रश्न मी विचारतो की या विद्यार्थ्यांनी ही भाषा का घ्यावी?
एकतर संस्कृत ही आपल्या व्यक्तिमत्वाला विकसित करणारी भाषा आहे, कारण आज मार्केटिंगचं युग आहे आणि मार्केटिंगच्या युगामध्ये आपल्या मनातले विचार दुसऱ्याला सांगणं, अभिव्यक्ती ही फार महत्त्वाची आहे. आणि अभिव्यक्तीसाठी आपलं उच्चारण, योग्य भाषेची निवड, योग्य शब्दांची निवड, या सगळ्याचसाठी संस्कृत भाषेचा अभ्यास हा उपयुक्त आहे हे सगळ्याच भाषातज्ञांचं मत आहे. एकतर ती the perfect language असं जगातले भाषातज्ञ हे संस्कृतला म्हणतात. उच्चारणासाठी संस्कृत शिकावं हे तर अनेकांचंच म्हणणं आहे. अगदी उदाहरणच सांगायचं झालं तर सेंट जेम्स स्कूल ही लंडनमधली शाळा, त्या संस्थेच्या सगळ्या शाळांमध्ये पहिलीपासून संस्कृत शिकवलं जातं लंडनमध्ये.
लंडनमध्ये.
म्हणजे आपल्याकडच्या हिंदुस्थान टाइम्स या वर्तमानपत्रांनी तिथल्या प्राचार्यांची मुलाखत घेतली होती. ते प्राचार्य इंग्रजच आहेत, त्या शाळेतली सगळी मुलं आणि शिक्षकही इंग्रजच आहेत, पण त्या शाळेच्या त्या मुलाखतीचं शीर्षक त्यांनी केलं होतं to London to learn Sanskrit. त्या प्राचार्यांना एक प्रश्न त्यांनी विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर देताना ते प्राचार्य असं म्हणतात की आमचा गेल्या 12 वर्षाच्या संशोधनाचा निष्कर्ष असा आहे की लहानपणापासूनच जर संस्कृत शिकवली मुलांना तर ती मुलं विज्ञान, गणित आणि इंडो युरोपियन कुळातल्या सर्व भाषा शिकण्यांमध्ये इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये अग्रेसर असतात आणि म्हणून आम्ही आमच्या शाळेतल्या मुलांना संस्कृत शिकवतो आहोत. आपण यूट्यूबवर त्या मुलांचं दर्शन सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो. आणि म्हणून संस्कृत शिकणं हे अनेक अर्थाने उपयुक्त आहे. आज जगामध्ये भारताच्या बाहेर 200 विद्यापीठातून संस्कृत शिकवलं जातं. कशासाठी? कदाचित कुणाला असं वाटेल की आपल्या देशात धार्मिक कारणासाठी संस्कृत शिकतात. जगातले लोक कशासाठी शिकतात?
संस्कृत ही ज्ञानभाषा आहे.
नाही, पण आज इंग्रजीच्या तुलनेमध्ये भारताचाच विचार करू आपण, इंग्रजीच्या तुलनेमध्ये संस्कृत कितपत व्यवहार्य ठरेल शिकणं?
आता मला तुम्ही सांगा, मुंबई IIT मध्ये संभाषण शिबिरं होत आहेत. IITतल्या तरुणांना अभ्यासक्रमात संस्कृत नाहीये, ते संस्कृत शिकायला काय येतात आमच्याकडे? याचं कारण असं आहे की संस्कृतमधलं ज्ञान, संस्कृतमधलं ज्ञानभंडार, इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे, इंग्रजीही शिकावी, आपला काही इंग्रजीला विरोध नाहीये, इंग्रजी जरूर शिकावी, कारण आज उद्योगाच्या दृष्टीने, रोजीरोजगाराच्या दृष्टीने ती उपयुक्त भाषा आहे. पण संस्कृतही शिकावी, कारण संस्कृतमधलं असलेलं ज्ञानभंडार हेही प्रचंड आहे. म्हणजे काही जण त्या ज्ञानभंडाराला ज्ञानसागर असं म्हणतात. संस्कृतमध्ये विज्ञानाचे अनेक ग्रंथ आहेत. भास्कराचार्यांचं गणित आहे, चरक आणि सुश्रुतांचं आयुर्वेद आहे, वराहमिहिर आणि आर्यभट्टांचं खगोल विज्ञान आहे, पराशर मुनींचं कृषीशास्त्र आहे, नागार्जुनांचं रसायनशास्त्र आहे, कणादांचं वैशेषिक दर्शन म्हणजे भौतिक फिजिक्स आहे, भौतिकशास्त्र आहे. हे सगळे विज्ञानाचे ग्रंथ अनेक आहेत असे. याही ग्रंथांचा आपण अभ्यास करावा. आज जगामधलं असलेलं विज्ञान तेही आपण घ्यावं. कौटिल्याचं अर्थशास्त्र आहे. आज जगातले सर्वश्रेष्ठ अर्थशास्त्रज्ञ म्हणून कौटिल्याचा उल्लेख केला जातो. आमचे अर्थमंत्री बजेट सादर करताना कौटिल्याच्या सूत्रांचं अवतरण देतात. मग कौटिल्याचं अर्थशास्त्र का नाही आपण शिकायचं? ते जर संस्कृतमध्ये आहे.
एक प्रश्न यातून असा निवड म्हणजे विचारला जातो की संस्कृत जर रोजगार देऊ शकत नसेल तर मग विद्यार्थी संस्कृत शिकायला कसे येते आणि काय यावं त्यांनी?
आम्ही या संमेलनामध्ये संस्कृत उद्योग अवसरा, संस्कृतमधले उद्योगाचा अवसर असा सुद्धा एक स्टॉल ठेवला होता. आणि त्या ठिकाणी संस्कृतमध्ये उद्योग कशा तऱ्हेने मिळू शकतो, कशा तऱ्हेनं उपलब्ध होऊ शकतो, अशा तऱ्हेची मांडणी अतिशय सुंदर रीतीने केली. अनेक तरुणांनी त्या ठिकाणी आपले फॉर्म भरून दिले. हा तर एक भाग आहेच. आज हे खरं आहे की आज उद्योगाच्या क्षेत्रात संस्कृत कमी आहे, त्या ठिकाणी इंग्रजी शिकण्याची गरज आहे, खरं आहे. परंतु संस्कृत शिकण्याने उद्योगाचे अवसर सुद्धा खूप आहेत. जसं एक उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपल्या केंद्र सरकारच्या मॅन्युस्क्रिप्ट मिशन ऑफ इंडिया यांचं म्हणणं असं आहे की आपल्या भारतामध्ये जवळजवळ 50 लाख आज मॅन्युस्क्रिप्ट्स आहेत, जवळजवळ सगळी संस्कृतमध्ये आहेत. आता ह्या मॅन्युस्क्रिप्ट्समध्ये काय लिहिलंय पाहिलं पाहिजे, हे ज्ञानभंडार आपण उघडलं पाहिजे, त्या त्या विषयातल्या तज्ज्ञ व्यक्तींकडून ते पाहिलं पाहिजे. यासाठी प्रचंड उद्योगाचा अवसर यामध्ये आहे. आपल्याला सगळ्यांनाच हे माहिती आहे की पुढचं युग हे ज्ञानयुग आहे. ज्या देशाकडे सर्वाधिक ज्ञान असेल तोच देश प्रगती करणार. आपल्याच पूर्वजांचं हे ज्ञान आपण का नाही घ्या, हा आपलाच वारसा आहे.
अगदी जाता जाता एक प्रश्न, अगदी थोडक्यात मला जर उत्तर द्या. सांस्कृतिक कार्यमंत्री आणि शिक्षण मंत्री तुमच्याकडे आले होते, शालेय शिक्षण मंत्री, या सरकारकडून संस्कृत प्रेमी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत? अगदी थोडक्यात.
अगदी थोडक्यात सांगायचं तर त्यांनी एक शब्दप्रयोग केलाय की संस्कृतच्या संवर्धनासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. मला असं वाटतं त्यांनी त्यांचा शब्द पाळावा. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा ते आमच्या असाच तऱ्हेचं आम्ही काशीला संमेलन घेतलं, तिथेही त्या आल्या होत्या स्मृती इराणी, त्यांनी असंच म्हटलं, त्यांनी तर संस्कृतमध्येच भाषण केलं. त्यामुळे सरकारने त्यांचा शब्द पाळावा, संस्कृतमधलं हे ज्ञानभंडार आजच्या सगळ्या तरुणांसाठी उपलब्ध करून द्यावं आणि तरुणांनी सुद्धा हे आव्हान पेलावं की हे सगळं ज्ञानभंडार आज आपण प्राप्त करावं. आणि आज आपल्या देशातले जे प्रश्न आहेत, एकेकाळी आम्हीही आमचा देश सुजलाम सुफलाम केला होता तो याच ज्ञानाच्या बळावर, पुन्हा आम्ही आमचा देश सुजलाम सुफलाम करू, या देशातल्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करू आणि त्यासाठी हे ज्ञानभंडार सुद्धा आज आपण पुन्हा उघडलं पाहिजे आणि त्या ज्ञानभंडाराची कुंचिका संस्कृत भाषा आहे.
शिरीषजी, या मुलाखतीबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच. प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका 11, 12 आणि 13 फेब्रुवारीला रात्री 9:30च्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. प्रकरणातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वतंत्र कायदा व्हावा अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे उपाध्यक्ष अविनाश पाटील यांनी केली आहे. आज महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि बार्टी संस्थेच्या वतीनं जात पंचायतीला मूठमाती या परिषदेत अविनाश पाटील बोलत होते. कोकणातील या चौथ्या परिषदेसाठी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील वाळीत प्रकरणातील पीडित कुटुंब उपस्थित होती. त्यांनी यावेळी आपले अनुभव सांगितले. यावेळी बार्टीचे उपायुक्त रामटेके, माजी पोलीस आयुक्त अशोक धिवरे, हमीद दाभोलकर, कृष्णा चांदगुडे, महाडच्या प्रांताधिकारी सुषमा सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते.
जात पंचायत किंवा गावकी यांच्या मनमानीमुळे जे अन्याय लोकांना सोसावे लागतात त्यांना वाचा फुटणं, त्याचबरोबर ते अन्याय यापुढे सोसायला लागू नयेत यासाठी जनमत तयार करणं आणि कायद्याची मागणी करणं असे उद्देश या परिषदेच्या आयोजनामागे आहेत.
महिला आणि बालकल्याण तसंच ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ आणि जलयुक्त शिवार अभियान या योजनांची आज नाशिकमध्ये आढावा बैठक घेतली. नाशिक जिल्ह्यात नांदगाव येवला इथं मुलींचा जन्मदर हजारी 856 इतका असून तो वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न होणं आवश्यक आहे. तसंच जिल्ह्यातल्या अंगणवाड्यांपैकी 640 अंगणवाड्यांना जागा नाहीत, त्यासाठी सिमेंटच्या तयार इमारती देण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेसाठी सर्व अंगणवाड्यांच्या सेविकांची मदत घेतली जाणार असून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे काम अग्रक्रमानं पुढे नेणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलं.
स्वाईन फ्लू या आजारासंदर्भात ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आढावा बैठक घेतली. स्वाईन फ्लूवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासन, लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन प्रयत्न करण्याची गरज असल्याचं सांगत केवळ उपचार हाच यावर उपाय नसून सर्वांच्या सहभागातून याबद्दल योग्य ते मार्गदर्शन, जनजागृती करणं गरजेचं असल्याचं शिंदे म्हणाले. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांशी लढा देणारे आदिवासी बांधव होते. हा समाज लढवय्या आहे, त्यांनी निसर्ग जिवंत ठेवलाय. या आदिवासींना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याची गरज असून त्यासाठी सर्व घटकांनी प्रयत्न करावेत असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. ते आज उत्तन इथल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये आयोजित वनवासी कल्याण आश्रमाच्या व्हिजन डॉक्युमेंट 2020 या राष्ट्रीय कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी बोलत होते. यावेळी केंद्रीय आदिवासी मंत्री जुएल ओरम, राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा, विभागीय आयुक्त राधेश्याम मोपलवार, जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी तसंच 16 राज्यातून आलेले 100हून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत सरकार सकारात्मक विचार करेल, एसटी नफ्यात चालावी म्हणून उपाययोजना करणार असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन संदर्भात कोल्हापूर इथं आज झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर आदी उपस्थित होते. एसटी कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी, एसटी कॅन्टीन, स्वच्छतागृह अशा अनेक विषयांवर शासन स्तरावर विचार चालू असल्याचं रावते म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रातील एसटी इथेनॉलवर आणि मुंबई पुण्यातील एसटी बसेस सीएनजीवर चालवता येतील का यावरही विचार चालू असल्याचं त्यांनी सांगितलं. आजच्या आधुनिक युगातही ग्रंथांचं महत्त्व कमी झालं नसून ग्रंथसंपदेमुळेच संस्कृती टिकून आहे. ग्रामीण भागात याचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं असल्याचं मत ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक सदानंद देशमुख यांनी आज व्यक्त केलं. बुलडाणा इथं आयोजित ग्रंथोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. वाचन संस्कृती वाढीस लागावी या दृष्टिकोनातून दरवर्षी ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. ग्रामीण भागात वाचक आहेत पण ग्रंथ उपलब्ध नाहीत, त्यासाठी शासनानं तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये ग्रंथ ठेवण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी लेखिका ताराबाई शिंदे यांच्या निवासस्थानापासून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये ज्ञानेश्वरी तसंच संविधान पुस्तक ठेवण्यात आलं होतं. या दिंडीत विद्यार्थी, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशातल्या कोणत्याही राज्यात आपण राहत असलो तरी मराठीच्या अस्सल परंपरा आणि कला संस्कृतींचं जतन केलं पाहिजे असं प्रतिपादन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं. बेळगाव इथं 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. मराठी भाषेचा विकास झाला पाहिजे असं म्हणताना मी कन्नड भाषेचाही सन्मान करतो असं सांगून रावते म्हणाले की घटनेमध्ये कोणत्याच भाषेला बंधन नाही, त्यामुळे एकमेकाला अभिवादन करताना जय महाराष्ट्र म्हणण्यात काहीही गैर नाही. मराठी नाटकांना प्रोत्साहन देण्याची भूमिका नेहमीच घेतली आहे असंही ते म्हणाले. प्रारंभी मोहन जोशी यांनी स्वागत केलं तर फैयाज यांनी अध्यक्षीय भाषणात सर्वांचे आभार मानले. यावेळी आमदार उदय सामंत, किरण ठाकूर आणि नाट्यक्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान ॲडलेड इथं झालेला सराव सामना ऑस्ट्रेलियानं 106 धावांनी जिंकला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून फलंदाजीचा पर्याय स्वीकारला. ग्लेन मॅक्सवेलनं 57 चेंडूंमध्ये 122 धावा फटकावल्या. ऑस्ट्रेलियानं समोर ठेवलेलं 372 धावांचं आव्हान भारतीय संघाला पेलवता आलं नाही. भारतीय संघाला 265 धावांमध्ये गुंडाळत ऑस्ट्रेलियानं हा विजय संपादन केला. विश्वचषकाच्या आधी होणाऱ्या सराव सामन्यात भारतीय संघाचा एवढ्या मोठ्या फरकानं झालेला पराभव भारतीय क्रिकेट शौकीनांसाठी चिंतेचा विषय आहे. केरळमध्ये चालू असलेल्या 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आजच्या 8व्या दिवशी महिलांच्या 28 किलोमीटर सायकलिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या ऋतुजा सातपुते हिनं सुवर्णपदक पटकावलं. पुरुषांच्या 126 किलोमीटर सायकलिंग स्पर्धेत हरियाणाच्या पंकज कुमारनं सुवर्णपदक पटकावलं, तर महाराष्ट्राच्या अभिनंदन भोसले याला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. महिला एकेरी टेनिस स्पर्धेत गुजरातच्या अंकिता रैना हिनं सुवर्णपदक तर महाराष्ट्राच्या प्रार्थना ठोंबरे हिनं रौप्य पदकाची कमाई केली. 27 सुवर्ण, 36 रौप्य आणि 27 कांस्य पदकांसह महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे. हवामान. येत्या 36 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30, किमान 17, नागपूर 31 आणि 15, पुणे 30 आणि 10, औरंगाबाद 30 आणि 17, नाशिक 29 आणि 13, कोल्हापूर 32 आणि 16, रत्नागिरी 31 आणि 18, सोलापूर 33 आणि 18 आणि अमरावती 32 आणि 17 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विकास, गुंतवणूक आणि रोजगाराबाबतचं उद्दिष्ट गाठण्यासाठी परस्परांमधले मतभेद विसरा, पंतप्रधानांचं राज्यांना आवाहन. जीतनराम मांझींचा बिहार मुख्यमंत्रीपद सोडण्यास नकार, तर संयुक्त जनता दलानं नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापनेचा केला दावा. काँग्रेस पक्षाच्या पराभवानं निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्याचं शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आवाहन.
95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा समारोप. भारताविरुद्धच्या सराव सामन्यात ऑस्ट्रेलिया 106 धावांनी विजयी. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सायकलिंगमध्ये ऋतुजा सातपुतेला सुवर्णपदक, तर महिला एकेरी टेनिसमध्ये प्रार्थना ठोंबरे हिला रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.